मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण पॉलीग्राफ याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, पॉलीग्राफ हे लाय डिटेक्टर टेस्ट म्हणून मुख्यतः ओळखले जाते. म्हणजे पॉलीग्राफ हे खोटे बोलणे शोधून काढण्याचे एक यंत्र उपकरण आहे. याद्वारे रक्तदाब, रक्तवेग, श्वसनगती, त्वचीय क्रिया इत्यादी शारीरिक घटकांचे मापन केले जाते. ज्यावेळी व्यक्तीला प्रश्न विचारले जातात व व्यक्तीकडून त्याचे उत्तर दिले जात असते, अशावेळी व्यक्तीमधील विविध घटकांचे मापन केले जाते. या त्याच्या विविध शारीरिक घटकांच्या मापनावरून व्यक्ती खरे बोलत आहे की खोटे हे लक्षात घेण्यास मदत मिळते. मित्रांनो, पॉलीग्राफचा शोध सर्वप्रथम एकोणीसशे एकवीसमध्ये जॉन ऑगस्टस लार्सन यांनी लावला. नंतरच्या कालावधीमध्ये यात बऱ्याच प्रमाणात बदल होत गेले. काही देशामध्ये पॉलीग्राफ हे एक चौकशी साधन म्हणून उपयोगात आणले गेले आहे. मित्रांनो, संशयित गुन्हेगार, संवेदनशील लोक तसेच खाजगी विभागातील नोकर इत्यादीसाठी पॉलीग्राफचा उपयोग केला गेला. F B I, N S A, C I A हे संघराज्याचे विभाग तसेच बऱ्याच पोलीस विभागामार्फत संशयित व्यक्तीसाठी आणि नवीन नोकर भरतीसाठी पॉलीग्राफ यंत्रणेचा वापर केला जातो. संघराज्याचे विविध विभाग हे व्यक्तीची मनोशारीरिक तपासणी करावयाची असल्यास या पॉलीग्राफच्या माध्यमातून परीक्षा घेतात. मित्रांनो, ही माहिती होती पॉलीग्राफ याविषयी. आपण ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.